आसपास शाबास.
अरे आता तर चालू झाले रे, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
दोन राऊंड झाले.
फक्त हे असं असं फिरवायचं इकडे इकडे, जर आम्ही इकडे गेलो तर ठीक आहे.
संभाजीराव पुढं आहे.
जीव आले का नाही ठसल आपला मन.
बोला बरं का दादा, सगळ्यांना काय होत नाही. आणि ते लिहून घ्या बरं का तुम्ही आकडे, ते कंटिन्यू मला सांगा द्या किती देऊन.
हा
नमस्कार मित्रांनो, सध्या आपण निलंगा मतदारसंघामध्ये निलंगा शहरामध्ये सध्या ITI इथं आहे, जिथे मतमोजणी चालू झालेली आहे. जवळजवळ सध्या 17,000 मतांची मोजणी झालेली आहे, ज्यामध्ये सध्या संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेब हे आघाडीवरती आहेत.
चालतं बघतो.
ज्यांचा आकडा सध्या आपण बघितला गेला तर एकूण मतदानामध्ये सध्या आपण अभयदादा साळुंके साहेबांचा जो आकडा आहे 17,000 मतदानापैकी, जो की दुसरी फेरी आहे.
9300.
पहिल्यांदा पोस्टल मतदान झालेलं होतं, त्यामध्ये संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेब आघाडीवर होते. त्यानंतर जेव्हा दुसऱ्या फेरीनंतर एकूण 17,000 मताची मतमोजणी झालेली आहे, ज्यामध्ये 6,775 जी मतं आहेत ते अभयदादा साळुंके साहेबांना पडलेली आहेत आणि संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेब जे आहेत त्यांना 9,338 मत पडलेले आहेत. सध्या आता सध्या जो रिझल्ट आलेला आहे तो इथपर्यंतच आहे. सध्या जो रिझल्ट आपल्याला भेटलेला आहे दुसऱ्या फेरीच्या नंतर आपल्याला सध्या जो रिझल्ट आलेला आहे, सध्या मधून कुठला अपडेट आलेला नाही आहे, त्यामुळे सध्या आपण अपडेटची वाट बघत आहोत. एकूण मतदानापैकी सध्या अभयदादा साळुंके साहेब यांना 6,775 मते पडलेले आहेत आणि आपलं संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेबांना 9,338 मतदान आहे. एकूणच जर मोटामोटी जर विचार केला तर जवळजवळ 3-2.75 हजाराची जवळजवळ संभाजीभाई पाटील साहेबांची लीड दिसत आहे आपल्याला सध्या. इथे अभयदादा साळुंके साहेबांचे काही कार्यकर्ते आपल्याला इथं दिसत आहेत, जे की प्रत्येक मताचा अपडेट घेण्यासाठी इथं गावून आले. भाई, आपलं गाव कोणतं आहे?
बिबराळ आहे गाव आपलं.
हॅलो.
कोणतं गाव?
बिबराळ, बिबराळ, शिरूर अनंतपाळ तालुक्यात येतं.
शिरवानपाळ.
3000.
कसं आहे आपल्याकडे सध्या तिकडलं वातावरण?
हा एक नंबर. आमच्या तर गावाहून 100% अभयदादाला मतदान पुढे लीड भेटेल. आमच्या गावातून 300ची तर लीड आहे.
कोणतं गाव आहे आपलं?
बिबराळ आहे.
बिबराळ. बिबराळमध्ये एकूण किती मतदानाची संख्या किती आहे? किती मतदान झाले?
838 मतदान आहे, त्यापैकी 600 झाले, 600 का 700 मतदान झाले.
हां,
त्याच्यामध्ये 100-200 तर लीड अभयदादाला भेटेल.
भेटेल. सध्याचं आपण वातावरण बघितलेलं आहे. सध्या दुसऱ्या राऊंड नंतर आपण बघितलेलं आहे 6,775 अभयदादा साळुंके साहेबांना आहे आणि संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांना 9,338 मते पडलेली आहेत. तुम्हाला काय वाटतं, ही लीड तुटेल?
काय 100% आणि तुटणारच, दादा येणारच फक्त.
दादा चालतंय.
हा, दादा येणारच.
मित्रांनो, सध्या नवीन अपडेट भेटत आहे आपल्याला, बघूया.
तिसऱ्या राऊंडचे निकाल माझ्या हाती आलेले आहेत. तिसऱ्या राऊंड मध्ये पडलेले मताची संख्या खालीलप्रमाणे आहे. अभय सतीश साळुंके 4141, कांबळे ज्ञानेश्वर साधू 22, निलंकर संभाजी दिलीपराव पाटील 5193, आकाश प्रकाश पाटील 37, नागनाथ रामराव बोडके 24,
चला मित्रांनो, तिसऱ्या राऊंडचा पण इथं रिझल्ट आलेला आहे. आणि ज्या रिझल्ट बघितल्यानंतर आपल्या लक्षात आला असेल.
मायनस करत राहा.
मंजू हिरालाल निंबाळकर 168, हनुमंत धनुरे 17, अनवर हुसेन मैनुद्दीन सय्यद 2, दत्तात्रय भानुदास सूर्यवंशी 12, दत्तात्रय विश्वनाथ सूर्यवंशी 1, निळकंठ गोविंदराव बिरादार 5, फैयाज मिया पाशामिया शेख 7, महबूब पाशा खुर्शीद अहमद मुल्ला 10, वरीलपैकी कोणी नाही 40.
सध्या मित्रांनो तिसऱ्या राऊंडचा रिझल्ट पण आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघितलेला आहे 4141 जे मतदान आहे त्यामध्ये अभयदादा साळुंके साहेब आहेत आणि संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेब 5193 तिसऱ्या राऊंडमध्ये त्यांना मतदान पडलेलं आहे. जवळजवळ 4141 मतदान जे तिसऱ्या राऊंडमध्ये पडलेले आहेत ते अभयदादा साळुंके साहेबांना पडलेले आहेत आणि 5193 मतदान हे संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेब यांना पडलेलं आहे.
तिसऱ्या फेरी अखेर एकूण मताची संख्या खालीलप्रमाणे आहे.
आपण एकूण गोळा बेरीज करा, ह्याची पूर्ण गोळा बेरीज करा बरं.
अभय सतीश साळुंके 6775
मोबाईल का कॅल्क्युलेटर
मोबाईल द्या कॅश.
अधिक 4141 अशी मिळून एकत्रित संख्या 10,916.
एकूण मतदान करा, ही बेरीज करा, ही बेरीज करा, ही बेरीज, दोन बेरीज करा.
कांबळे ज्ञानेश्वर साधू एकूण 93, निलंकर संभाजी दिलीपराव पाटील एकूण 14,631,
सध्या मित्रांनो तिसऱ्या राऊंडचा पण रिझल्ट इथं आलेला आहे, आपण बघतोय.
आकाश प्रकाश पाटील 104,
हे दोन्हीच मायनस ह्याच
हा
नागनाथ रामराव बोडके 121,
टोटल मतदान
आता हे टोटल मतदान झालं इथं संभाजीभाईचं, हे अभयदादाचं टोटल मतदान आतापर्यंत ह्याच्यानुसार.
मंजू हिरालाल निंबाळकर 566, हनुमंत धनुरे 50, अनवर हुसेन मैनुद्दीन सय्यद 7, दत्तात्रय भानुदास सूर्यवंशी 19, दत्तात्रय विश्वनाथ सूर्यवंशी 12, निळकंठ गोविंदराव बिरादार 21, फयाज मिया पाशामिया शेख 28, महबूब पाशा खुर्शीद अहमद मुल्ला 32, वरीलपैकी कोणीही नाही 112.
मित्रांनो सध्या बघतोय आपण तिसऱ्या राऊंड नंतर अभयदादा साळुंके साहेब यांना एकूण मतदान 10,916 आहे. एकूण मतदान आतापर्यंतच्या तिसऱ्या राऊंड नंतर अभयदादा साळुंके साहेबांना 10,916 मतदान पडलेलं आहे, तर संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेबांना 14,631 हे मतदान आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सध्या मोटामोटी जर विचार केला तर जवळजवळ 3,500ची लीड दिसत आहे संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेबांची.
एकूण मताची संख्या 26,712.
आणि एकूण मतदान जे झालेलं आहे ते 26,712.
12
मित्रांनो सध्या बघतोय आपण तिसऱ्या राऊंड नंतर जवळजवळ आता 3 राऊंड या ठिकाणी पार पडलेले आहेत.
तुम्हाला काय वाटतं?
पहिल्या राऊंडमध्ये 900 मताची 900 जवळजवळ 2,500 मताची संभाजी पाटील साहेबांची लीड होती. दुसऱ्या राऊंडमध्ये पण संभाजी पाटील लीडवर दिसत होते.
916
तिसऱ्या राऊंडमध्ये पण लीडमध्ये असताना एकूण मतदान जे झालेलं आहे ते 26,712 मतदान झालेलं आहे.
3715 3715 लीड आहे.
इथं कार्यकर्ते आहेत, काय बोलायचं बोला, काय वाटतं म्हणून.
आणि तिसऱ्या राऊंड नंतर सध्या बघतोय आपण एकूण मतदान जे आहे अभयदादा साळुंके साहेबांचं एकूण मतदान 10,916 मतदान झालेलं आहे. एकूण मतदान आपण बघितलं असता अभयदादा साळुंके साहेबांना 10,916 मतदान झालेलं आहे आणि संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेबांना 14,631 एवढं मतदान झालेलं आहे. सध्या बघतोय आपण सध्या तिसऱ्या राऊंड नंतर सुद्धा संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेबांचीच आपल्याला इथं लीड दिसत आहे. बघूया सध्या इथं अभयदादा साळुंके साहेबांचे कार्यकर्ते इथं जमलेले आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते. काय दादा, आपलं गाव कोणतं आहे?
शिरशी अंगरगा.
शिरशी हंगरगा.
किती आहे मतसंख्या, किती आहे आपल्या गावची?
आमच्या गावची 1850, 1285 काहीतरी मतदान झाले.
8.5, 1285 मतदान झालेलं आहे.
दादाला 800 मतदान होतं आमच्या गावातून, 800-900.
दादाला होईल 800. सध्या आपण बघतो, सध्या अभयदादा साळुंके साहेब तिसऱ्या राऊंड नंतर मागे दिसायला लागले, पिछाडी दिसायला लागले. त्यांची लीड तुटल कोणत्या कुठल्या भागात जास्त?
सुटते ना. आता चालू होईल ना, आता तुटलीच पहिलं 4000ला गेले, त्यात कमी झाली आता.
हां हां, म्हणजे
टोटल टोटल लीड
आता तर सुरुवात.
जिथं 4000वरती पहिल्यांदा लीड गेलेली होती, आता सध्या मागे आहे. सध्या आपण बघतोय 3.5 3700 पर्यंत लीड आलेली आहे.
3715 लीड आहे त्यांना भाजपला.
हां, भाजपला. चालते मित्रांनो, इथं दुसरे भैया आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलूया. काय वाटतं दादा तुम्हाला सध्या जो सध्याचं वातावरण बघितलं असता?
सध्याचं वातावरण काही सांगता येत नाही, कारण शेवटी लोकशाही आहे, मतदान कमी जास्त होत असतो.
हां हां.
ते अखेरच्या फेरीपर्यंत विजय कोणाचा होईल हा कुठलाही व्यक्ती सांगू शकत नाही. बघू, आणखीन बाकी राऊंड शिल्लक आहेत, त्यानंतर निकाल लागेल.
बघा, सध्या 10,916 अभयदादा साळुंके साहेबांना मत आहे एकूण मतदान तिसऱ्या राऊंड नंतर, आणि संभाजीभाई पाटील साहेबांचं मतदान आहे 14,631 आहे.
हां हां, कसं आहे माहिती आहे का, दुसऱ्या राऊंडमध्ये 4000ची लीड होती, आता 3700ची लीड आहे.
हां हां.
असंच लीड कमी जास्त होत राहील, काही अडचण नाही. जो मतदारांनी जो कल दिला तो शेवटी प्रत्येक कार्यकर्त्याला व प्रत्येक उमेदवाराला मान्य करावा लागेल. बघू, आणखीन भरपूर राऊंड आहेत, 25 राऊंड आहेत टोटल, त्यामध्ये बघू.
तुम्हाला काय वाटतंय, तुमचं गाव कोणतं म्हटलं?
वलांडी.
वलांडी. वलांडी भागामध्ये कसं आहे?
सांगता येत नाही, कारण शेवटी मतदाराचा कौल हा सर्वसामान्याला कधीच लागू शकत नाही. त्यानुसार जो निकाल येईल तो मान्य करावा लागेल.
माहोल कसा बनला होता अभयदादा साळुंके साहेबांसाठी? म्हणजे थोडक्यात पूरक वातावरण होतं का?
हां, पोशाख वातावरण होता. बघू आता शेवटी मतदाराच्या ह्याच्यावर आहे, अवलंबून आहे.
चालतंय मित्रांनो, सध्या आपण बघत आहोत, सध्या आपण निलंगा मतदारसंघामध्ये निलंगा शहरामध्ये सध्या ITI जे कॉलेज आहे, ITIचा जो परिसर आहे, या परिसरामध्ये सध्या आपण आहोत.
संभाजीराव पाटील 3715 मतांना लीडवर आहे.
तुम्ही बघत आहात सध्या 10,916 एकूण मतदानापैकी जवळजवळ 27,712 असं मतदान झालेलं आहे, ज्यामध्ये 10,916 37,712 झाले ना मतदान
हां, तिसऱ्या राऊंडमध्ये. नाही नाही, पिछाडीवरच आहे.
जवळजवळ. बघूया सध्याचं जे एकूण मतदानापैकी अभयदादा साळुंके साहेबांचं जे मतदान पडलेलं आहे त्यांना 10,916 मतदान आहे आणि संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेब जे आहेत त्यांना एकूण एक मतदान 14,631 मतदान आहे.
डायरेक्टली टीव्ही रोडला दे, टीव्ही रोडला दे. नाही, लाईव्ह फेसबुकला चॅनल आहे युट्यूब.
आपण बघत आहोत सध्या आपण जुळलेला आहात, चॅनलशी जुळलेला आहात.
कोणता चॅनल आहे?
तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत नक्कीच कमेंटमध्ये कळवा. प्रत्येक अपडेट राऊंड नंतर, प्रत्येक
एकच नंबर भावा, मी 8 वाजल्यापासून निलंगा मतदारसंघ अपडेट शोधत होतो, एवढ्या तुझा चॅनल भेटला.
राऊंड नंतर आपण एकूण एक मतदान किती झालेलं आहे हेही सांगणार आहोत. आणि ज्यामध्ये अभयदादा साळुंके साहेबांना मतदान पडलेलं आहे, बघतोय आपण 10,916 आणि संभाजी पाटील निलंगेकर साहेबांना
काय का?
हे
एकूण एक मतदान आहे 14,631 मतदान आहे.
नेट बंद करा त्यांचे, चार्जिंग लागेल.
ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील राऊंडमध्ये. सध्या 3 राऊंड झालेले आहेत. एक आणखी एक 5 मिनिट टाकून परत आपण जेव्हा तिसरा राऊंड हे झाला त्यावेळेस परत एकदा आपण लाईव्ह येणार आहोत.
आता बघा,
चालते मित्रांनो, धन्यवाद.
दादाला मत पडले 10,900
एंड करू का?
एक मिनिट
एंड ना झालो.
हो. किती झाले लाईव्ह? किती आले ते?
काही 150 पर्यंत गेल ना.